स्कॅनर दिलंय, ते तुम्ही स्कॅन करून ते जे ॲप आहे माय भारत ॲप, त्याच्यावरती तुम्हाला केंद्र सरकारच्या अनेक योजनांची माहिती जी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि या माध्यमातून जेवढ्या काही योजना, जी काही योजनावर 100% प्रश्न असतात. ऑनलाईन एकही परीक्षा मिस होत नाही ज्याच्यामध्ये योजनेवर प्रश्न नसतो. आता नरेंद्र मोदी सरकार आल्यापासून तर कितीतरी योजना चालू झालेल्या आहेत. काही योजना बंद पडल्या, पण बऱ्यापैकी योजना आजही चालू आहेत आणि सांगण्याची तुम्हाला गरज नाही. त्याबद्दल ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही परीक्षांना प्रश्न नक्कीच असतात. आता होतं असं की काही लोकांचं म्हणणं असतं की यार आम्हाला योजनांची माहिती पाहिजे, पण कुठलं बघायचं, बरोबर? तोही विषय होतो. समजा एखादा आपण चालू करायचं आपण पुस्तक घेतो, पण ते लेटेस्ट मधलं असतं, 3 महिन्याखालचं, 4 महिन्याखालचं, 6 महिन्याखालचं असतं. पण योजना चालू होऊन त्याला 4 वर्ष झालेली असतात. मग 4 वर्षापूर्वीची योजना बघायला 4 वर्षाखालचं चालू करण्याचं पुस्तक घ्यायचं का नाही? तर सध्या मोबाईल गॅजेट आहे, सगळं ऑनलाईन झालंय, तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही, तेवढेच तुमचे नक्कीच तुम्ही आहात. तर माय भारत ॲप जे आहे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवायचं आणि केंद्र सरकारच्या ज्या काही योजना असतील, जी काही माहिती असेल तुम्हाला त्याच्यावरती सहज मिळेल.
दुकानात नेहमी चल नाही तर.
अजून एक ताट कुठं आहे? तीन आणले का?